श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि उद्यापासून नवरात्र चालूही होणार आहे. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काय करावे, काय करू नये, कोणत्या भाज्या खाव्या, कोणत्या भाज्या खाऊ नये, त्याचबरोबर कुलदेवीची कोणती सेवा करावी, कोणत्या चुका टाळाव्यात आणि त्याचबरोबर घरामध्ये कापूर कसा जाळावा, कापूरसोबत कोणत्या वस्तू जाळाव्यात याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. घरातील नकारात्मकता संपवावी यासाठी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्री अगदी आता एक दिवसावर येऊन ठेपले आहे. नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते. नवरात्र उत्सवात सर्वत्र वातावरण उल्हासी आणि त्याचबरोबर आनंददायी असतं. सर्वत्र नवरात्रीमध्ये लगबग असते ती म्हणजे आपल्या कुलदेवीच्या कुलाचाराची, तिची सेवा करण्याची. या शारदीय नवरात्रामध्ये आपल्याला घटस्थापना कराय करायची असते, कलशस्थापना करायची असते. पहिल्या दिवशी तुम्ही प्रतिपदेचा उठता बसता उपवास करू शकता आणि त्याचबरोबर जर तुम्ही उठता बसता उपवास करत असेल तर त्यानंतर अष्टमी आणि नवमीला आपल्याला उपवास करायचा असतो. त्याच्यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण संपूर्ण आपल्या घरामध्ये रोज साफसफाई करावी. साफसफाई करावी म्हणजेच काय, संपूर्ण घर रोज रोज स्वच्छ करून गंगाजल किंवा गोमूत्र तुम्ही शिंपडलं पाहिजे. यामुळे जे काही थोडीफार नकारात्मकता असते घरामध्ये तर ती संपण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवस माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. हे नऊ दिवस सर्वत्र पवित्र मानले जातात. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग प्रिय प्रिय आहे, यामुळे लाल रंग, लाल ओढणी यासारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. नवरात्रीत नकळतपणे कोणत्याही चुका करू नये, कारण माता नाराज होऊ शकते. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्यात, को कोणत्या नाही हे आपण जाणून घेणार आहोत. माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी आणि नशीब, शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नवरात्री दरम्यान माता दुर्गेला लाल फुले अर्पण करावी आणि लाल गुलाबाची लाल गुलाबाची फुले जी आहेत तर तीही अर्पण करावी. त्याचबरोबर लाल कपडे किंवा लाल रंगाची चुनरीही तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या विविध रूपांची मनोभावे पूजा करावी. माता दुर्गेला दररोज नवीन ताजी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावी. नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करावा आणि ध्यान करावे. यामुळे मनशांती आणि एकाग्रता वाढते, तसेच कुटुंबात आनंद राहतो. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गरजूंना दान करावे शुभ मानले जाते. अत्यंत पुण्यपूर्ण पूर्ण काम जर करायचं असेल तर हे दानच जे आहे तर ते तुम्ही या दिवसांमध्ये करू शकता.
त्यानंतर काय करू नये तर नवरात्रीच्या नऊ दिवस अखंड दिवा लावावा, पण दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे. दिवा लावताना विझू देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी जी नऊ दिवस राहील. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण त्यावेळी माता घरात येते. नवरात्रीच्या नऊ दिवसात चुकूनही मांसाहार आणि मद्यपान करू नका. नवरात्रीच्या काळात कोणाशी वाद किंवा अपशब्द बोलू नका. पूजा करताना नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या काळात सकाळी उठणे आणि दुर्गा देवीची मनोभावे पूजा करावी. नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे घालू नका. या सर्व गोष्टींचं पालन हे आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचं असतं. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये कोणकोणत्या भाज्या खाऊ नये तर ते बघा. सर्वात प्रथम या काळामध्ये तामसिक आहार, त्यामध्ये तुम्ही मांसाहार चुकूनही करायचा नाही आहे. मग तुम्ही मांस, मटण, मच्छी, अंडी याचं चुकूनही घरामध्ये सेवन करायचं नाही किंवा घराच्या बाहेर जाऊन सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला वांग आणि कोबीची जी भाजी आहे तर ती चुकूनही खाऊ नये, कारण ह्या दोन ज्या भाज्या आहेत तर त्या तामसिक आहारामध्ये मोडत असतात. त्यामुळे या भाज्यांचं चुकूनही आपल्या घरामध्ये सेवन करू नये. आता नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे तुम्हाला रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. याने आपल्या आजूबाजूची जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती संपण्यासाठी मदत होत असते. आणि त्याचबरोबर जर तुम्ही उपवास करत असाल तर या काळामध्ये सोयाबीनचं जे तेल आहे तर ते चुकूनही खाऊ नका. त्याचबरोबर पाय लागलेलं अन्न किंवा ओलांडलेलं अन्न हे राक्षसासमान असतं, ते राक्षसाचं भोजन असतं, त्यामुळे असं अन्न हे चुकूनही खाऊ नये. नवरात्रीमध्ये तुम्हाला घरामध्ये रोज कापूर जाळायचा आहे, तर हा कापूर कशा पद्धतीने जाळायचा तर रोज तुम्हाला देवीची आरती या कापूरसोबत करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा तुटलेल्या किंवा फुटलेल्या अशा अजिबात नकोत. अखंड ज्या फुलवाल्या लवंगा असतात तर त्या घ्यायच्या आणि दुर्गे दुर्घटे भारी म्हणत म्हणत तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये हा दोन ज्या लो लवंगा आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि तुम्हाला देवीची याने आरती करायची आहे. तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळामध्ये रोज जर शक्य झालं तर कुलदेवीवरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही कुलदेवीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे तुम्ही आवर्जून कुं कुंकुमार्चन करा. रोज शक्य नसेल तर मग तुम्ही अष्टमीला करू शकता, नवमीला करू शकता. त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मी तुम्हाला सर्वच सांगितलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे. तर या संपूर्ण या नऊ दिवसामध्ये तुम्हाला शक्य झालं तर या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.